ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शशिकला जोल्ले यांचे कार्य राज्यात आदर्शवत, नगरसेवक शरद जंगटे. प्रवाहाबरोबर पोहणे सोपे असते, परंतु प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन यश संपादन करणं म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. आमच्या नेत्या शशिकला जोल्ले सत्ता नसतानाही बंगळुरू वारी करून निपाणी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यावधीचा निधी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. विकास कामात राजकारण न करता राजकीय विरहित विकास कामे करीत समाजकारणाला महत्त्व दिल्यानेच आज त्यांचे कार्य संपूर्ण राज्यात आदर्शवत असल्याचं मत हालशुगरचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले.
ते आमदार जोल्ले यांच्या वाढदिनी सकल भाजप कार्यकर्ते यांच्या वतीनं बोरगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रम दरम्यान बोलत होते. शिबिरास शहरवासियांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे एकशे शेहेचाळीस जणांनी रक्तदान केलं. बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी शिबिरस्थळी भेट देऊन मातोश्री शशिकला जोल्ले यांच्या वाढदिनी बोरगाव येथे सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यासाठी जोल्ले कुटुंबीय सर्वांचे ऋणी आहेत. जोल्ले कुटुंबाने नेहमीच राजकारणाला समाजकारणाची जोड दिल्यानेच सर्वांचा विश्वास आमच्यावर आहे. शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेला महत्त्व देणार असल्याचं सांगितलं. एक महिला आमदार निपाणी भागाचा विकास कामातून कायापालट करत असल्याने आपणही त्यांना मदत करावी या दृष्टिकोनातून बोरगाव येथील अनेक महिलांनी रक्तदान शिबिरमध्ये भाग घेऊन स्वतः रक्तदान केलं. कार्यक्रमास परमपूज्य शांतानंद प्रसाद महाराज, डॉक्टर श्री एस पाटील, राजशेखर हिरेमठ, उत्तम कदम, अजित तेरदाळे, जितेंद्र पाटील, बी के महाजन, राजू लटलटे, फिरोज अपराज, अजित कांबळे, भरत कांबळे, बबन रेंदाळे, बिपिन देसाई, बाळासाहेब उरणकर, भरत पाटील, बाहुबली पाटील, महावीर चोकावे, भूपाल महाजन, संजय महाजन, आयुब मकानदार, शंकर गुरव, ऋषिकेश गुरव, भरमा कुडचे यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.
निपाणी मतक्षेत्राच्या लोकप्रिय आमदार आदरणीय माननीय सौभाग्यवती शशिकलाताई जोल्ले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं, हे मला फार आवडलं. या कार्यक्रमामुळं पुढच्या लोकांना प्रोत्साहन मिळेल. तसेच लोकताईंच्या हस्ते उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, पण काही कारणास्तव येऊ शकल्या नाहीत. म्हणून शरद साहेबांनी, आपले बी के साहेबांनी, जितू पाटील, बाकीचे गावातले सगळे आजी माजी पत्रकार समिती सगळे बोलवून या कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
कर्नाटक राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार व आमच्या नेत्या सौ शशिकला अण्णासाहेब जोल्लेजी व बेळगाव डी सी सी बँकेचे विद्यमान अध्यक्ष श्री अण्णासाहेब जोल्लेजी व आमचे मार्गदर्शक हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक सन्माननीय शरद बाळासाहेब जंगटे व सकल भाजप कार्यकर्ते व तसेच हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बोरगावातील ग्रामदैवत ज्योतिर्लिंग म ज्योतिर्लिंग देवस्थान व तसेच बावडंगोली देवस्थान यांच्या चरणी मी त्रिवार वंदन करून आज बोरगाव येथील आमचे गुरुवर्य परम शांतानंद प्रसाद महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी सकल भाजप व शरद जंगटे साहेबांच्या वतीनं या आज या ठिकाणी रक्तदानाचं भव्य या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. व तसेच आजच्या या कार्यक्रमाला आमचे वैद्य व सन्मित्र बेस पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा ब्लड डोनेशनचा हा या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आलेल्या सर्व मंडळींचं मी पुन्हा एकदा शरद जंगटे फाउंडेशनच्या वतीने मी आपलं सर स्वागत करून आता या ठिकाणी ब्लड रक्तदानाला शिब रक्तदान शिबिराला सुरुवात होईल.
एक मिनिट सर, इकडे आहे सर, एक मिनिट.